जागतिक एड्स दिनानिमित्त ICTC, Rukminibai रुग्णालय कल्याण व एचीव्हर्स कॉलेज, बिर्ला कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याण शहरातून जनजागृती रॅली काढण्यात आली. रुक्मिणीबाई रुग्णालय येथून रॅलीला सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, सहजानंद चौक, संतोषी माता मंदिर रोड मार्गे एचीव्हर्स कॉलेज येथे रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीत एकूण 300 विद्यार्थी आणि 50 कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. एचीव्हर्स कॉलेजमध्ये एड्स जनजागृती संदर्भात पथनाट्य सादर करण्यात आले होते. HIV AIDS विषयी जनजागृती हे सामाजिक काम आहे, असे मत एचीव्हर्स कॉलेजचे संचालक डॉक्टर महेश भिवंडीकर यांनी व्यक्त केले.
नमस्कार. आज 1 डिसेंबर जागतिक एड्स दिनानिमित्त अचिव्हर्स कॉलेज, KDMC आणि रुक्मिणीबाई हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याणमध्ये एक जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत 15 महाविद्यालयाची जवळजवळ 300 विद्यार्थी, 15 NSS officers, Rukminibai हॉस्पिटलचे CMO आणि पदाधिकारी आणि KDMCचेही पदाधिकारी उपस्थित होते. कल्याणात सर्व नागरिकांना जनजागृती करून संदेश देण्यात आला की एड्सपासून दूर व्हा आणि ज्या लोकांना एड्स झाला आहे त्यांना मदत करा. रॅलीचे शेवट अचिव्हर्स कॉलेजमध्ये सर्वांची सभा घेऊन झाला आणि या सभेमध्ये सर्व डॉक्टर्सनी तरुणांना मार्गदर्शन केलं. सर्व कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी ते शांतपणे ऐकलं आणि आमची एक कॉलेजच्या विद्यार्थिनी ह्या ग्रुपनी एक पथनाट्य सादर केलं. त्या पथनाट्याबद्दल आमची एक विद्यार्थिनी बोलत आहे.
जागतिक 1 डिसेंबर हा जागतिक एड्स दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्व मुलींनी पथनाट्य करून त्याच्यातून मॅसेज तरुण पिढीला जावा म्हणून आम्ही एक चांगला मॅसेज संदेश पोचवला आहे आणि छान झाला आजचा प्रोग्राम. एड्सपासून कसं संरक्षण होईल आणि याचे नुकसान फायदे ते आम्ही त्यांच्या पुढे सादर केले.